करते तू?
सायकल बसते.
सायकल साफ करतेय.
हा.
आता हे काय साफ करतेय?
आज आज सायकल ना मी.
शीट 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 साफ करतेय.
हा.
दाखव पिऊ,
हा काय?
उद्या स्कूलला जाणे.
हा जाणार.
हो का? तुला आवडतं स्कूलला जायला?
हा आवडतं.
हो.
हा.
कर चकचक साफ कर छान सायकल.
हा हा करते.
छी, किती गंध पाणी निघतंय.
<laughs> ओय किरा.
बापरे, माझ्या अंगावर उडतंय पाणी.
काही नाही होत ना मम्मा?
काही नाही होत.
हा. त्याच्यात काय साफ करायचं साफ मम्मा.
हो का?
हा.
सांग ना मग, ही तुझी सायकल आहे, ही माझी सायकल आहे, असं सांग ना सगळ्यांना.
माझा आहे माझा.
काय माझा? <laughs>
माझी आहे माझी माझी पिपळी आहे ना, माझी आहे.
हा, हो का?
हा. मी खूप मी ना खूप गाजते. मी खूप नाही खूप.
खूप गाजते.
मी ना काय करते,
हा,
मी कस
तुला आवडते का सायकल चालवायला?
हा आवडली.
हो.
ध्रुवाची सायकल तर मी सायकल पडते ध्रुवाची.
हो का?
हा.
बस ना, एवढं थोडी पाणी भरत असते. बस बस.
चांगलं धुयचंय मला. धुई हा धुयचं होतं पहिले मला.
धुयचंय. हो का?
थांबा, याच्यातून गंध पाणी निघतं.
गंध पाणी निघतं. हम्म, कसं गंध पाणी निघलं.
हा पण खूप खूप चांगलं मम्मा आता.
स्ट्रॉंगर आहे खूप.
हा. तुम्हाला टॅप टॅप करते.
क्लॅप क्लॅप का?
वन टू टॅप टॅप.
चांगली चकचक साफ कर सगळी सायकल.
अरे ए
हे काय तुझ्या हातामध्ये?
काहीच नाही हे.
काय आहे ते?
मी याच्यात पाणी भरले म्हणजे ना ही साफ करायची.
हो का?
हा.
कसली माझी सायकल कशी आटली कमेंट करून सांगा
काय पटापट करते का?
पटापट. हा.
कर मग पटापट.
वाजते.
घासती?
हा.
हो. काय करते तू हे?
नाही, काहीच नाही करते, साफ करते बाय सायकल.
इकडे बघ.
हा. काय?
<laughs> पिऊ ना, पिऊची सायकल साफ करते छान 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 साफ कर.
हा.
नवीन नवीन दिसली पाहिजे. हा
हा, मग मग छान वाटायला जायचं मग.
हा.
मग छान वाटायला जायचं, खेळायचं हे.
हो का?
हा. मग आपण मम्मा, आपण ना साफ करू शकतो शेला.
काय करू शकतो?
साफ हे.
साफ करू शकतो का?
असं नाही.
सगळ्यांना सांग ना मग कसं साफ करायचं तर.
असं म्हणजे पाय असं इकडे टाकायचं, असं साफ करायचं.
हो का?
याच्यात पाणी भरेले.
हा.
मग आपण जाऊ शकतो तिकडं.
हा, सगळ्यांना सांग ना मग कशी कशी सायकल साफ करायची.
अशी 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 अशी, म्हणजे आपण तिला असं करू शकतो.
हो. हा.
मग आपण असं साफ करू शकतो.
हो का?
असं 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 असं. मग साफ केलं छान वाटतं सायकलला.
हा. हम्म.
मग छान दिसायला वाटतं.
छान दिसते का मग?
हा, छान दिसते मग सायकल.
हो का?
गंदी नाही, मग गंदी नाही करायची ना.
हो, गंदी नाही करायची मग.
हे पाय, मग साफ कर ना. अजून अजून साफ करलं तर तुम्हाला ब- बसायचं नाही गेलं.
हो ना, बघ ना किती वारं चालू आहे आज.
मग खावा येऊ दे ना.
हम्म, एवढी हवा लागते लगे, किती हवा चालू आहे बघ ना.
काही नाही होत ना, आपल्याला थंडी वाजते ना मग.
थंडी वाजते का?
हा, मग गरम होते ना आपल्याला, मग हवा जाऊ दे ना.
हा.
मग माझी सायकल साफ व्हायला लागायची.
झाली नाही का सायकल साफ मग?
नाही झाली आज.
हम्म, हो का? काय?
आ- अ- ओय सायकल.
हे सायकल हे करत.
साफ झाली सायकल?
हा.
झाली साफ?
हा हा.
ओके. काय करते तू आता?
झाड पाणी मारतीये.
हो का? मार मार मग, छान छान पाणी मार झाडाला.
हा. हा.
झाड सुकून चालले ना. हात नको लावू तसा, त्याला नको मारू, ते तुळशी आहे. ठीक आहे.
आमचा व्हिडिओ कसा वाटला?
कमेंट करून सांगा,
कमेंट करून सांगा.
करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.